हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ता जस्ट उठलोय, सकाळचे वाजले सव्वा सहा वाजले. तर चला जायला निघूया. संदीप मामाने फोन केला की नाक्यावर आलोय, बरं उतरवायचं. तर चला पटपट पटापट निघूया. चला तर काही सर्व काम झालेलं आहे, मस्त साफसफाई करून झाले, मस्त पाट वगैरे धुवून झालेले आहेत. मच्छी तर लावून झालेली, पण मच्छी दादाच्या ब्लॉग मध्ये दाखवली म्हणून मी दाखवत नाही. काय आपला मामा मस्त या साईडला बोंबला तोडतो. हे बघा,
ए पैसे का आवरा मोठा व्हिडिओ बनवते, पैसे दे.
ते बघा पाटी वगैरे धुवून मस्त टेम्पोवर सुकत घालायला ठेवले.
मावडा दाखव आपला मस्त का मावडा.
या साईडला मस्त तो कपडा धुतले गाबोलीचा, मस्त सुके मावऱ्याचं मार्केट लागले.
जा लवकर, जा, एक नंबर मावडा आपला.
हे बघा मस्त त्या साईडला बोंबल्यात. हे बघा आई सुका मावरा घेते. अजून काही लावलं नाही, आत्ताशी आल्यात मावशी, लावायला टाइम अजून. आई सुकट घेते.
जाऊ का आपल्या सुकट सुकट जाऊ.
हा घे. चला तर काही नेहमीप्रमाणे एक लादी घेतले बर्फाच्या कापाला. या साईडला जात आहेत. मस्त फ्रीज तेवढा बर्फाने भरला नाही ना, पहिलं बर्फाने भरू, बर्फाने भरल्याशिवाय चांगला नाही दिसत तो फ्रीज. तर चला पहिलं भरून घेऊ, नंतर नाश्ता वगैरे करू. चला तर काय दुपारचे वाजले चार वाजले, दादा गेल्या लवकरच, मी जरा लेट चाललोय, कारण की लेट जाण्याचं कारण बघा, ही मुलगी आहे,
काही पण
हिला सोडवायला जायचं आपल्याला वापस घरी.
काही पण काही पण
काही पण नाही, तुझ्यामुळे टाइमपास झाला समजला.
स्वतः लेट आला. मी चाय पीस तर त्याला दोन मिनिटं फक्त बसून ठेवलं तर माझ्या नावडा खाल्ला.
बस दोन मिनिटं
चाललो.
किती रोखतं असते बोल ना जरा. चला जाऊया. कशी बस. आता जस्ट प्रियाच्या घरी आलो, आता वापस प्रियाला क्लासला पण सोडवायचं आहे. कसला क्लास आहे काय माहिती, कसला आहे?
हॅलो
एम I C आहे तिचा.
हॅलो,
आता जिला क्लास आहे तो सोडवायला आला होता, दोन मिनिटं मिनिटं पंधरा मिनिटं घालवले. जा चल जा चल.
काय झालं मग?
चला या गाईज, आत्ता जस्ट दुकानावरती पोहोचलोय. दादाने वाटतं आज बरं फोडायला घेतला नाही का रे?
आज मूड खराब झाला माझा यार.
हा
आता उठून आले माहिती का पैसा अवतार बघ, अवतार बघ.
हो तसं वाटत वा बरोबर लावतो मी तसं वाटतं.
म्हणून आवरा पल्लत पल्लत आली लवले ना पहिले वाचले आहो. काय बरोबर रोजचे बरं फोडू बरं आरामान काही नाही दौरी आपल्याला बरोबर असं.
ते सा या या बर्फ आहे बरं त्याच्यात. हम्म. तर गाईज या साईडला बघा सुका मावरा लावलाय.
हा पण मावरा काय एकदम भारी भारी आहे. लवकर लवकर घ्या. जो आमचा मावरा सकाळी मस्त कोलनी येईल त्या कोलनी आता साडेतीन वाजता गेल्या.
हम्म.
आता हे त्यांचा खपला ना ती घरा, त्यांची गाडी आली ना दुसरी, तर त्यांना नाही लागून जायला लागतं.
त्यांचा खपला ना.
ते गेले आता घरा.
हम्म.
मस्त मांदिली आहेत, या साईडला डोमिली आहेत, मस्त सुकवली आहेत, पण खायला जाम भारी लागतील.
हम्म.
हे दांड आहेत, दांड दांडे फरक आहेत, दोन प्रकारचे दांड आहेत.
दांड हे बघा.
जसं पाहिजे तसं दांड तुम्हाला आपल्या दुकानामध्ये भेटतील. क्वालिटीमध्ये फरक आहे आणि भावान पण फरक आहे. ही बारीक साईज आहे, ही मोठी साईज आहे. मस्त जवला जवला बघा, ह्यो लाल आहे.
हम्म.
ते व्हाईट पाहिजे असेल व्हाईट पण भेटेल तुम्हाला.
या साईडला सुकट आहे मस्त.
ते साईड सुकट सुकटीमध्ये पण दोन प्रकार आहेत. दोन म्हणजे ही थोडी बारीक साईज आहे, ती मोठी साईज आहे.
या साईडला बोंबील.
ये मस्त बोंबल्यात. हा मेरी जान, क्या बात है, I love you.
हा ते बघा या साईडला बी सुकट आहे.
<laughs>
दादा बोलला दोन प्रकार आहेत, दोन प्रकार आहेत त्याच्यात ना. जावल्यामध्ये पण दोन प्रकार आहेत.
बोंबलामध्ये तीन प्रकार आहे.
कितना है?
तीन प्रकार आहे.
तीन तीन.
दो महिने का
वो साईड क्यों लगा यार? ये साईडला का ना? त्या साईडला पण लावले ना, या साईडला पण लावले भाईने दुकान.
वाईला घाला बघो.
हे बघा बोंबलं.
हा मस्त वागता बघ मित्र ये नवी.
बोंबलांचं बोंबलांचं बाबा दातले बेकार असतं. एकदा लागला ना भाई हातातून रगत काढतो बोलवर काढतोस. बघा बोंबलांमध्ये तीन प्रकार असतात ना?
बोंबल्यामध्ये चार पाच प्रकार आहे.
चार पाच बोलतो बाबा, मला माहित पण नाही तेवढा. बघा या साईडला जवल्यामध्ये पण प्र- बरेच प्रकार असतात, आपल्याला काही माहित नाही. या साईडला वावी सुकवल्यात वाटतं त्याने, काले वावी. बघा इथे या साईडला कोलनी बसलेली आहे. त्यांचं सर्व म्हणजे त्यांची गाडी आलती म्हणून दादा बोलतो त्यांची गाडी आलती म्हणून सर्व निघून गेले, ना इलाजाने जावं लागतं बोलतो. बघा त्या साईडला पण दुकान लागतं मस्त. यो शुक्रवारचंच मार्केट असतं, शुक्रवारीच मार्केट लागतं, शुक्रवारच्या नंतर ना लागत. काही लोक कुठले
लास्ट लास्ट एक महिना बाकी आहे,
हा
लास्ट एक महिना बाकी आहे. लवकर लवकर येऊन घेऊन जा. पावसाळ्याला कामा आहे नागोठला.
पण यो यो मार्केट शुक्रवारीच लागतं ना फक्त?
फक्त शुक्रवार,
काही लोक मंगळवारी बोलतात, बुधवारी, असं टाइम आहे ना, फक्त शुक्रवारीच लागतं. तुम्हाला जर लागत असेल तर शुक्रवारच्या टायमात येत जा.
शुक्रवारी, फक्त शुक्रवारी.
सकाळी साडेआठ वाजता येतात, रात्री साडेआठ वाजता जातात.
हा
भाई कितने बजे आते हो?
हो हो तेच टाइम आपला, सेम टाइम सांगितलं पोरा.
<laughs> चायवाला आले भाई, टाइमवर आले, पहिल्यांदा टाइमवर आलाय.
आजा आजा.
क्या हुआ? यही है चाय का तो नशा ज्यादा है अपने को. तर गाईज मस्त चाय पिऊन घेऊया. दुपारच्या टायमात चाय प्यायला मजा येते, पण काही गरमीमुळे जास्त मजा येत. टाइम बराच झाले ना म्हणून चाय पिले, नाही तर पिली नसते मी लवकर चाय पण पित. चला तर गाईज आई आलेले बघा मावरा घ्यायला, सुका मावरा घ्यायला, खास आपल्या कस्टमरसाठी मावरा लागतोय बघा.
त्यांना लागत असलं ना तर आईला फोन करून सांगतात ना, आई घेऊन ठेवते ना आल्यावर पैसे देते. आणि याच मच्छीवाल्याकडून घेते, कारण की आपला भाव बी कमी करून एकदम व्यवस्थित.
भावची नाही, वस्तू चांगली देतात असं बोलायचं.
राहू दे की भाव बी कमी केल्यावर लोकांना चांगलं वाटतं.
एक किलो बोंबील दे, एक किलो
बघा ते खास आपल्या रुपेशदासाठी आहे. त्यांनी फोन केला आताच की मावशी मला एक किलो जवला, एक किलो सुकट सगळा घेऊन ठेव.
सुकट आहे.
तर आई स्वतःच्या हातानेच घेते, कारण की आईला सर्व माहीत आहे ना मच्छीचा कशी कुठली मच्छी कशी आहे.
आता तो संयुक्त ना त्याला सकाळी आला भेटला नाही, किती गिराकांना मावरा घेतली नाही.
हा मग त्याच ना.
आपले कस्टमर आहेत त्यांना झाला पाहिजे.
सुकट नाही घेणार का? जाऊला त्या साईडला घे, त्या साईडला पण मस्त ते बाहेर दुकान आहे.
नाही जवळ तो तो तुला ओ झिंगा दे एक किलो. हा
तो येईल तेव्हा देईल आम्ही, त्याची गोष्ट वेगळी. वाव बिव नको का त्याला? नको ना. चला तर काही संध्याकाळचे वाजले साडेसात वाजलेत, तर मी चाललोय आता मच्छी घेऊन, सुकी मच्छी घेऊन, सुकी मच्छी घेऊन चाललोय आपल्या रुपेश दाची. बघा बोंबील, सुकट न जावला या तीन पिशव्या त्यांनी सांगितल्याच ना. एक मोठा व्हाईट पापलेट घेऊन चाललोय. तर चला जाऊया, निघूया आता. तर गाईज रुनवल सिटीच्या इथं आलो ना भाई, नुसती ट्रॅफिक लागत असतं. त्या साईडला पूर्ण कव्हर झाले गाड्यांनी ना. दादानी इथं बोलवलेला, दादा अजून आला नाही ना. आपण त्याची मच्छी तर घेऊन आलोय, बघू आता कावा येतं कावा नाही. भाई ट्रॅफिक बोलूनच फायदा नाही काय. चला तर काय जातच दुकानावरती पोहोचले भाई, ट्रॅफिक बोलून फायदाच नव्हती, लय बेकार ट्रॅफिक होती. रुनवल सिटीच्या इथून आलो, रॉंग साईडने आलो, एवढी घाण ट्रॅफिक लागलेली काय सांगू तुम्हाला. तर आताच दुकानावरती आलोय आलोय ना आता पहिलं यो बर्फ आहे ना, बर्फ फोडून घेऊ. लादी पिघलली या पण. चला तर काय दादाने दादा दुकान बंद केलंय. दादा या साईडला आलाय ना, या साईडला.
ते जरा मला सांग.
कर्दी खाते सुकट ना ते बघा.
तो मंगळवार का?
चला तर काही दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.